काल सारवलं खळा आणि त्याची बघ वाट लागली. हय बघा कसा पाणी तुंबला.
Good morning. मस्त मॉर्निंग होती आज अमोलच्या घराकडची, कारण खूप टाइमपासून असं
किती किती पक्ष्यांचा आवाज ऐकलंस तू?
खूप खूप खूप.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. सकाळी सकाळी स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आमच्या मुंबई म्हणजे सॉरी मुंबईवरसून म्हणते पुण्यावरसून मोठे दादा येले आहेत. मना त्यांनी असे काजू वगैरे खाल्लेले नव्हते. मग ते त्या काल आम्ही काय केलं, संध्याकाळी काजीची फका काढून आणलं. पण आता काजी संपत येईल, पण असे ते असे मोहरतात ते असतात ना, ते मध्ये मध्ये लागतात, ते वाले गेलं आणि ते काढून आणलं. मग हे एवढे भेटलेत. आता ते मी कापते सगळे. तर आणि आज वातावरण पण थोडं ढगाळ असा, म्हणजे काय समजतच नाही. मे महिन्यात पण असा नसतो एवढा वातावरण ढगाळ आणि एवढा गरम होता ना, काय सांगू, लय गरम होता. असं असं पूर्ण घाम उतरत होता. आणि मी नवीन मॅक्सी घेतलंय. <laughs> दररोज ढिले ढिले होते ना मॅक्सी ते घालायचं ते, हे वाले अल्टर करून घेतलंय. <laughs> तर चला आजचा डेली ब्लॉग असा बघूया पुढे पुढे काय काय होता ना. हे कडक झाले तो, हे ह्या कर नाही कापतले.
जून झाले ते, त्याच्यात गरक्को झालो असतो ना.
हे सुकानंतर हे होते काय म्हणतात, काजू तयार होतो ना. भीती वाटतं हे ना, म्हणजे वीज सटकली ना तर हातात घुसू शकता, म्हणून भीती वाटतं कापू हे.
पण काळे होतले.
राहू दे त्याच्यापेक्षा, हा राहू दे, एवढे तर असत.
कडक होत ना ते सटाकते. याचं काय चालला गो? ए लाडू काय ऐकत नाही.
लाडू लाडू काय ऐकत नाही,
<laughs>
बदमाश झालेले.
बदमाश लाडू.
आता सोलूच घेऊया.
ओके.
तर हातात ना तेल लावून किंवा म्हणजे हँड ग्लोव्ह घालून हे काजूचे गर काढूचे नाही तर डीग लागता. पण मी आता तेल पण नाही लावलंय आणि हँड ग्लोव्ह पण नाही घातलंय, कारण मग इलो कंटा उठान जाऊचं हैसून. ह्याच्यासाठी घातलूक नाही मी या, पण घालूच असता हात, नाही तर पूर्ण ते कुसत ना, म्हणजे स्किन निघता हाताची.
पण लगेच तू तेल लावलंस तर काय नाही.
हा लगेच तेल लावलंय ना, पण जातले थोडे जातले.
मग लाव.
माका तर कंटाळा येईल उठाक, तुम्ही आणून दिलाच तर
हम्म.
हे का ह्याचं काढूक नाही पाहिजे.
आई कधीच वापरत नाही तेल आणि काहीच नाही वापरत.
चलता. आता कोण बघता आमका. <laughs>
हम्म, हम्म, हम्म.
तर असं
मग
आता झाला लगीन.
आता झाला लगे.
तू बघ कसं बसलो पाठी.
सगळी तशीच सांगतात लगीन झालं आता कोण माका बघता
डायलॉग आहे ना तो.
बघण्यात.
चला पटापट आता गर काढून घेतात. हे बघा, नंतर ते गरम पाण्यात टाकून, कोमट पाण्यात टाकून त्याची साल काढतले, म्हणजे त्याचो डिंक सगळं जातलो.
निघून जाता.
आणि सोलतात पण बरी पटापट.
हा, त्याची साला लवकर येतात.
साल पण लगेच येता. तुमका सगळी रेसिपी दाखवचो नाही, फक्त हे सोलतानाच दाखवतलो, कारण आधीच्या व्हिडिओत मी पूर्ण ब्लॉग केलाय amol sawant vlogs.
हा, ह्यांच्या व्हिडिओत पूर्ण केलेलो आता.
आज दिवसभरात काय काय होतं आता दाखवतलं वाटतं. होय, डेली ब्लॉग.
डेली ब्लॉग असं. हो,
चला मी जाते माझ्या कामाक,
ओके
तुम्ही करा शूट.
ओके.
कोणी दिलो यो?
नानीन दिले.
आणि
नानी.
धाव त्याच्या मागे, तू धाव त्याच्या मागे ते मांजराची.
रसाळ गरे. वा
छान आहेत, मस्त.
छान आहेत, मस्त.
बघ पळाले.
बारीक होते.
मस्त आहे, छान.
घोट्याची भाजी करू गं आणि त्याच्यात
कसली
कोयते बिते आणले काय नाही.
बटाटे घालून त्याच्या बियाची भाजी.
गोटीयाची?
हा, छान
इकडे घट्ट बांधली पाहिजे.
बरोबर आहे.
जाता.
गोटी ठेव काय नाही.
आज काय काय करतला आज?
आज आहे आंब्याचा रायता,
बरी आहे, बरी आहे.
आणि
डाळ आहे, कोणी रायता नाही खाल्ल्यानंतर, आणि काजूची भाजी.
वर वर पकड.
ओके, आणि आता एक गरे पण इली होत
बरोबर मला हवे हा.
आता हा नाश्त्यासाठी,
या नाश्ता.
नाश्ता सकाळी झाला भाकरी खाऊन तरी पण आता हे थांबतो.
बरं होत ना.
गरे भारी आहे.
गोडच गो, मस्त लागतं गोड.
चला
<laughs> मदन मंजिरी <laughs> पूर्ण स्टेप माहिती होते का A to Z.
सगळे स्टेप येतात ते का?
ते लोक करूच्या आधी ह्याची स्टेप चालू असता.
ह्यो करून मोकळो. <laughs> बघ वा,
आता लास हे बघा, हे बघा, बघा.
अरे <laughs> या काय तर बघ.
<laughs>
<laughs>
भरवसा. <laughs> किती वेळ? 5 वर्षाचं नाही हो? 5 कंप्लीट झाली.
पाच पाच झाली. हा
5 कंप्लीट झाली आत्ताच मागच्या महिन्यात. भारी ना? मागा पण आता शिकव. आणि बघा आईनी रायत्यासाठी आंबे आणले आहेत. तर आमच्याकडे आज रायता म्हणताला, तर येवा खाऊक
रायता खाऊ घेवा.
रायता म्हणताला. आणि आणि काजूची भाजी स्पेशल. हे बघा रायता बनवून झालेला आणि ही काजूची भाजी. एक मिनिटात दाखवते, काजू दिसत नाही, वाफ बसली, कॅमेऱ्यावर धुळकट झाला. हे बघा काजू. आणि आईने आता हे आणलेले, काय म्हणतात, फणस. राजच्या घरी गेलेले, मग येता येता फणस घेऊन येले. मग आता सोबत ती पण भाजी करूची.
झालं साफ करून?
हे काय होता.
घोटे फक्त फोडचे राहिले ना.
हम्म. झोपी फक्त भाजी झाली करून.
आज भरपूर व्हरायटीज असतात आपल्याकडे जेवणात.
मेनू मापत.
काल सारवलं खळा आणि त्याची बघ वाट लागली. पावसाक बघवलाच नाही मी आज खळा सारवलंय का. पाऊस बघा आता कसं पडतलो आणि हे थेंबामुळे इथे खड्डे पडतले. सारवलेला सगळा फुकट गेला. काय बोलणार या पावसाक, मे महिन्यात पण पाऊस बघूच लागतो. आई आमका बघाय बोलायची काय आम्ही लय पावसाळे बघितला हो. आम्ही उन्हाळ्यात पावसाळे, उन्हाळ्यात हो, उन्हाळ्यात पावसाळे बघितले बघा. ते बिचारी कोंबड पण या होता भिजतल्या. छ्या. हय गळता.
तो पत्र ह्या लागलो.
पत्र ह्या वाला. आज मी फतऱ्यावर सुकत घातलेले होते. भावाने इले काय समजत नाही ह्याच्यातून. वरती चढणारा कोण नाही. हे होते ते गेले कणकवलीत. मी चढले तो फत्रो खाली येतो ला. हय बघा कसा पाणी तुंबला. इलो 5 मिनिटाचाच पाऊस होतो पण सगळं वाट लावून टाकलाय.
तर संध्याकाळचे 4 वाजल्यात.
काय
म्हणजे तुम्ही 4 वाजता येणार होतास ना?
असं मला बाबा टीव्हीतले
4 वाजता पहिले ठरलेला.
हा, <laughs> ठरलेला तसा, पण इले रात्रीच्या 10:30 वाजून गेले.
टीव्हीत उजेडा मला सांगितलं. ठरलेला तसा. नंतर मग साहेब आमचं मॅनेजमेंट होय असता.
गौरी
आमच्यामुळे लेट झाला कारण तिकडे बाकीचे लोक पण आहेत जे बोलतात की आमच्याकडे नाही आले, आमच्याकडे नाही आले.
ओके
मग बंटीला घेऊन मला फिरायला लागलं.
मक्याकडे गेलो, इथल्याकडे गेलो.
ओके, फिरान फिरान इलास. चला आता डायरेक्ट जाऊया.
काय तुका सांगू, माझ्या डोक्यात काय 4-5.
पण आरुश्री वहिनीच्या एका शब्दावर आम्ही इलाव.
<laughs> चला आता जाऊया ना, लई टाइम झालो.
हो, तसं पण 10:45 वाजले.
चल. तर आज सकाळचा नाश्ता असा घावणे, घावणे आणि काय
गावण्यान चहा बनला.
चहा, चाय आणि घावणे.
टाइम झाला. ॲक्च्युली टाइम काय झाला माहिती आहे, हे ना मिश्रण असं तर मी पहिल्यांदाच लावलंय. मग काय केलंय ते जरा जाड लावलेलं आहे. मग काय झालं त्याच्यात पाणी ओतलं ना गरम, मग नंतर काय झालं एवढं एवढं थराचं पाणी लावलं आणि इकडे ते जाड थर रवलेलं तो जो तांदळाचं.
मग
मग मी काय केलं, दुसऱ्या टोपात ते पाणी होतं ते काढलंय आणि तो जाड थोडं होतं परत नेऊन लावलंय, त्याच्यामुळे लेट झालो.
<laughs> डबल काम.
हां, डबल झालं. आणि हे जे घावणे असतात ना ते जाड तर ह्याचे आहेत, काय म्हणतात ते, ते जाड ह्याचे काढलेले ना की जरा खरखरीत लागतात. मग हे वाले जे असतात ते सॉफ्ट असतात. मग पूर्ण लावल्यावरती म्हणून जरा लेट झालो.
ओके. <laughs>
आता चटणी कधी काढू, हे सगळे लोक आता उठले, मग आता चहा सोबतच येते.
बरोबर.
<laughs>
Okay, good morning.
Good morning. ह्याला उठान झालं किती आहे?
Good morning. मस्त मॉर्निंग होती आज अमोलच्या घराकडची, कारण खूप टाइमपासून असं
किती किती पक्ष्यांचा आवाज ऐकलास तू?
खूप खूप खूप.
<laughs>
मागाशी आमचा कंटेंट पण ठरला. सो पण बंटी लेट उठला, मी लवकर उठली.
येस,
8:15 म्हणजे लेट मेले माझ्यासाठी, खूप लवकर झाला.
हिच्यासाठी लवकर आता.
माझ्यासाठी लवकर, कारण मुंबईला आम्हाला दोनच दिवस भेटतात, दोन पण नाही, एका दिवस भेटतो संडे, त्यावेळेला मी लेट उठते.
ओके,
तर बाकीच्या वेळेला 6 वाजता उठून कंटाळा येतो.
हे नाश्ता करून घ्या, इथे ठेवलाय.
अरे नाश्ता मग कसे काय केलं मग?
नाश्ता करून घ्या.
अरे तुम्ही समोसा दिला, छोटा बोलते पण
आता दुसरा, आता समोसा,
गरम आहे तोपर्यंत खाऊन.
मोठा दिसतोय.
छोटा समोसा.
छोटे आहे, चार आहे, चार आहे.
अर्धा अर्धा खाऊया.
तर आजचो नाश्तो हा समोसा,
नाश्तो
गावने
घावणे,
कोणाकडून आहे हा नाश्ता?
नाही, ऍक्च्युली हे असा घावणे आणि चहा.
चाय आणि हा ऑप्शनल. मगाशी यांनी खाल्ल्याने घावणे आणि चाय मी रवलंय.
थोडीशी चवली.
ती टाक.
बस झाला, बस झाला, हा का नको.
काय घेऊन येलं गो? शेंगे हत?
शेंगे काढलाय
हा काय
फरसाण आणि चाय.
फरसाण चाय मागाटला शेंगे असत.
माका दी फरसाण आणि चाय. ए नको देतो.
हो
लगेच. आणि हे बघ त्यांचे साथीदार
फॅमिली मेंबर
घाबरले बिचारे.
चलले पाटे ते.
आमच्या पहिल्या काजीकडे पोहोचलो, थोडेफार लागले. गौरी, तुझं गाव खायचो?
दापोली,
दापोलीमध्ये.
खेड, खेड दापोलीच्या हायवेला फुरुस गाव आहे.
ओके, दापोलीचा पोरग्या
मूळ दापोलीतला असं आहे, पण मागा मालवणी येता.
पिशवी कुठे आहे?
येता.
काय समजली?
पिशवी खाया.
पिशी, अरे पिशी काय टाकलं?
काय समजली?
तो काढ. हा
जा काढ,
कसं काढायचं?
तो बघ हातान <laughs> वागतला.
हातान काढ, ते हात पडतो नाही, हातान काढ. थांब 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 थांब, असं नाही, पहिल्यापासून बघ.
वटी कशी?
<laughs>
थांब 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 थांब, पहिल्यापासून बघ.
हा
ती पण काढ, ती आहे ती. हा, तिचं पण काजू तयार झालंय.
ती पण झाली आता आणि ही पण झाली.
थांबा, ते का काढू दे.
दोन काढल्यान.
हे पण काढू, हे पण काढू.
हा हे ना हे <laughs> हे बघ, ही वाईट झाली आहे.
हे काजू रेडी झाले बघ.
ही ही ही
काय ओ ते जरा हे हलवा ना काठीने, ते बघ तिथे पण होते.
इकडे पण काढूया पटापट. किती पडले?
हे खाली गेलं.
खाली जातो.
हे बघा हाय असा
हा तो खाली आहे, तिकडच्या साईडला पुढची आहे.
ते साईडला ते तिथे बघ, त्या साईडला खूप जा लागलेत.
ते याच्यावर होत रे आधी हे पण हो.
हा
ते कुठे ठेवायचे?
तिथेच ठेव, नंतर हे करते, एकत्र गोळा करते.
हा आता पडतो रे.
हॅलो
कपाळावर पडायचं.
कपाळार पडत कपाळार आईला पडलेत बघा कसे हो.
गकला गकला पडली, गका पडली.
गका तुटली
हो
कसे बघा लागलेत, पिकलेत ते. आता गरमी असं त्याच्यामुळे जरा जास्त पिकतात.
आता गका लगेच पिकतो, सकाळी नाही होतो.
लगेच पिकतात.
हा
गका काय वरतीच रावली काय?
काय माहित काहीतरी पडली.
अरे देवा. हा बघा गोळा करता शिकता गोळा करू. ते काय काजी म्हणजे काय असं माहीतच नाही वाटतं असा, म्हणजे
पहिले
माहिती आहे.
असं वाले बघितलेत म्हणजे हे केलंय का कधी?
हे बोंदू
बोल
बोंडू. <laughs>
ना,
बोल
होय होय होय.
बोंदू ना, आणि हा काजू. मग ह्याला ते आता तुम्ही कसं ते ओलं करून केलं, काढलं ना,
काय ओलं करून काढलं
हे हे कसं काढतात आतलं?
ते ओले ते ते फका
ते? ओले ते वेगळे फका ते का
मग हे काढतात कसे?
हे पक्को
रोस्ट करतात ना,
हा हा
हे चुलीवर भाजायचे आता जाऊन.
चुलीवर भाजायचे आणि मग ते फोडायचे.
हा
यस, मग त्याच्यातलं आतलं गर काढायचो आणि त्याच्यानंतर तो परत चुलीवर नाही ह्याच्या नाही चुलीतल्या टाकायचो, तव्यावर ना तूप लावायचो आणि सोडायचो आणि भाजायचो, मस्त लागतं.
खिरीत टाकायचो. <laughs>
बघ कधीतरी खाऊन. तू घाल कधी
नाही नाही.
हे ना एक एक व्हर्टिकल मार ना तिचा.
ना तूप लाव, गावठी तूप लावून ना, गावठी तूप लावून ह्या करायचा, भाजायचे, मस्त लागतं.
हे नाही कधी खाल्लं.
तांबूस तांबूस होतात ना, भारी लागतं.
हा.
अरे
आमच्या काजीत कोण इलो?
मारा रे याला, मारा मारा.
हबीबी.
वल्ला 1000 रुपये किलो असणाऱ्या काजी का भाजी खाणे यार.
<laughs> हबीबी आ गया.
वली काजी.
दुबईत काय राहता असं?
काय करायचंय बोल,
कंटेंट अजून अर्धोच लिहून झालो, पुढे तू लिहू आता तुझ्या येणार.
काय सांग तर. काय
मॅक्सी घालून काजूवर कसं चढायचं आणि काजी कसे काढावे. <laughs> तर
हा?
काय दाखवतोस तू?
मॅक्सी घालून काजू कसे काढावे.
<laughs>
पण आम्हाला साडीत पाहिजे.
अरे हळूहळू.
असलं काय बोलायला.
<laughs>
तर ही चुकीची पद्धत आहे मित्रांनो. तर पहिलं पण तुम्हाला अशी बॅकशी वर घ्यावी लागणार. आणि काय आला हे बघा, पाऊल टाकू भेटणार नाही, माझं पाऊल शोधला.
नको करू मंडी.
एवढंच राहू नाही तर.
अरे आहे काय या साईडतून कसा
चल लवकर, लाईट जाते, पटपट.
Struggle is real.
चल, ओके.
असं काढायचं असता.
आता धर
रोलिंग.
हा
धर
थांबा, मी जाते खाली.
रोलिंग काय?
या धर, प्रॉपर्टी धर.
अरे धम्मक नाही होय जो.
धम्मक काढू होय होय तरी शोधून. रील. <laughs>
कोकणात आम्ही असेच आवाज देतो एकमेकांना. रिप्लाय नाही, रिप्लाय नाही लो,
आरुश्री काही गेला नाही. <laughs>
रिप्लाय नाही ना. नेट गेला वाटतं आरुषीचा.
वेगळं दी असं दुसऱ्या एक रील बनवून झाली आ. हबीबी
अभी भी आओ कोकण कभी भी. हे बाबनिया
गौरीच्या अकाउंटवर तुमका बघूक गावतली. बिंदास्त मुलगी.
आम्हाला स्टोरेज खाली करते.
स्टोरेज फुल झाला.
ई
ए आंबा पिकती
हुर्राक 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 पिऊया.
<laughs> रशिलो. तर
Bye Amol, thank you so much 2 दिवस आम्हाला सहन केल्याबद्दल. हे मी वहिनीला पण बोलली. आता तुम्ही या 11 तारखेला मज्जा करू.
परत यावा. यस. तर सुरुवातीक आणि शेवटी एक माणूस इलो.
जो की दशावतारात तुमका दिसता, स्टार्टिंगला एकदा तर एकदा लास्टला.
चला आज मुंबईत जातला.
हा, आज जाणार 5 वाजताची बस.
तो थंयसून चाललो,
इथून चल, इथून.
हा तयार
तो थंयसून चाललो.
बूट बघ गंबूट
<laughs> गंबूट गंबूट.
ही बॅग.
आजचा हे व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.